नमस्कार मित्रांनो, मित्रांपासून सावध राहा, शत्रूकडून शिका. धोखे की खास बात यह होती है, देने वाला अक्सर कोई अपना ही होता है. माणसाला विश्वासघातातून जेवढं नुकसान होत नसेल त्यापेक्षा जास्त आपण ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवला, ज्याला आपलं मानलं, त्यानेच विश्वासघात केला म्हणून होणारा त्रास खूप जास्त असतो. हा त्रास, हा मनस्ताप सहन करण्याची आपल्यावर वेळच येऊ देऊ नये. यासाठी लेखकाने आपल्याला येथे या नियमाद्वारे मार्गदर्शन केले आहे. उदाहरणादाखल लेखक रॉबर्ट ग्रीन आपल्याला बायन्स्टाईन साम्राज्याचा तरुण सम्राट मायकल आणि त्याचा जिवलग मित्र बॅसिलसची कथा सांगतात. ही कथा म्हणजे उच्च प्रतीच्या विश्वासघाताने मूर्तिमंत उदाहरण. सम्राट मायकल आपल्या मित्राला दरबारात स्थान देतो, त्याला आपला वैयक्तिक सल्लागार नेमतो, पाहिजे ते पद, पाहिजे तेवढा पैसा देतो. मात्र शेवटी हा बॅसिलस सम्राट मायकल विरुद्ध कट करून त्याला ठार करून स्वतः सम्राट बनतो. इतिहास स्वतःची पुनरावृत्ती करत असतो असे म्हणतात. आपण जर इतिहासाचे थोडे बारीक निरीक्षण केले तर आपल्याला अशीच बरीच उदाहरणे सापडतील. वासुदेव बळवंत फडके, उमाजी नाईक, चंद्रशेखर आझाद यांसारखे क्रांतिकारी इंग्रजांच्या तावडीत का सापडले? आपल्याच माणसांनी केलेल्या फितुरीमुळेच ना. स्वतःचा फायदा पाहणे, अमिषाला बळी पडणे ही तर सामान्य माणसाची प्रवृत्तीच आहे. अशावेळी आपल्या सोबतचा व्यक्ती दुसऱ्या बाजूला जाणार नाही असा विश्वास ठेवणेच मुळात मूर्खपणाचे ठरते. हुशारांनी मुळात कुणावरच इतका विश्वास ठेवू नये. हा फक्त विश्वास नसल्याचे दाखवू नये. आपला त्या व्यक्तीवर विश्वास नसला तरी त्याला ते जाणवता कामा नये. त्याला नेहमी हेच वाटायला हवे की हा आपल्यावर किती विश्वास ठेवतो. तसेच आपल्या शत्रूंवर उपकार करून जर त्यांना मित्र बनवण्याची संधी मिळाली तर ती कधीच सोडायला नको, कारण असा उपकाराच्या ओझ्याखाली दबलेला शत्रू जेवढा विश्वसनीय मित्र बनतो त्याप्रमाणे तर आपल्या बालपणापासूनचा मित्रही विश्वसनीय ठरू शकत नाही.
सोप्या भाषेत सांगायचे तर या नियमात एकच गोष्ट सांगितली आहे, अपनों से बचो, गैरों से निपट लेंगे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.